श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता सगळे घरातले कामं तर उरकलेले आहेत, पण आज किचनची साफसफाई चालू आहे थोडीशी. गुरुवार आहे आणि आमोशा पण आहे आणि आजपासून आमची इथं आहे ना खंडोबाचे आहेत ना 5 दिवसाचे चंपाषष्ठीचे आहेत ना उपवास धरले जातात. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे धरतात ना, तसेच आहे ना खंडोबाचे आहेत ना 5 दिवसाचे धरले जातात. आणि 6व्या दिवशी ना वांगी सट असते, म्हणजे चंपाषष्ठी, मग त्या दिवशी ना उपवास सोडले जातात. खंडोबाच्या मंदिरामध्ये ना भरीत रोडग्याचा आहे ना, म्हणजे वांग्याच्या भरताचा आहे ना निवद केला जातो. आमटी भाकर अजून वेगवेगळे आहेत ना पदार्थ बनवलेले जातात. आणि जेवढे सगळेजणांनी उपवास धरलेत ना ते खंडोबाच्या मंदिरामध्ये ना बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत याचा आहे ना निवद दाखवतात आणि नंतरूनच आहे ना उपवास सोडला जातो. मग असे खंडोबाचे 5 दिवसाचे उपवास राहतात. खंडोबाच्या मंदिरामध्ये ना 5 दिवसाचे आहेत ना खंडोबाची कथा पण वाचली जाते. आता त्याच्यामुळंच आहे ना किचन सगळं साफसफाई केली होती, कारण की किचनमध्ये आहे ना आपण नाही काही म्हणलं ना तर वशाट केलंच जातं आणि नवरात्रासारखेच हे खंडोबाचे उपवास आहेत ना, त्याच्यामुळे ना थोडीशी किचनची साफसफाई केली होती. आणि 2-3 ब्लाऊजं द्यायचे होते गिऱ्हाईकांचे शिवून, वेळ पण नव्हता. मग आज वेळ काढला आणि कारभाऱ्यांना म्हटलं उद्या फुलं तोडू, आजच्या दिवस आहेत ना मला एवढे आहेत ना गिऱ्हाईकांचे ब्लाऊज शिवून द्या. मग त्यांनी पण ऐकलं आणि आता गिऱ्हाईकांचं ब्लाऊज शिवते. आता हे जे ब्लाऊज शिवत आहे ना मी, हे जुनं ब्लाऊज आहे गिऱ्हाईकांचं एक भरपूर दिवसाचं, आणि तेच ब्लाऊज आहे ना नवीन शिवायचं काम चालू आहे. तर मी शक्यतो आहे ना डॉलरचे अस्तर आणते, 80-85 पॉईंटचे असतात ते, पण कधीमधी आहे ना जर तागे जर चांगले भेटले ना ताग्यातून, तर ताग्यातून पण फाडून आणते. आता मी आहे ना हे वालं ब्लाऊज पीस आहे ना अस्तर कटिंग केलेलं आहे. आता तोच ब्लाऊज पीस आहे, हा मेन ब्लाऊज पीस आहे आणि हा आहे जुना ब्लाऊज पीस. हा ब्लाऊज पीस आहे ना भारी आहे आणि साडी पण भारी आहे, वरमायची आहे लग्नात. आणि त्यावेळेस आहे ना त्यांची तब्येत नव्हती माझ्या गिऱ्हाईकांची, मग त्यांनी आहे ना कमी याच्यात शिवला. आणि आता आहे ना शिलाई उसू उसून आहे ना तर त्यांना ब्लाऊजच येत नाही. त्याच्यामुळे ना आमच्या इथं नगरला आहेत ना भरपूर असे दुकानं आहेत, तिथं कट पीस भेटतात मॅचिंगचे. आता हा जो बरोबर आहे ना मिळताच ब्लाऊज पीस आणला त्यांनी. हा 2 मीटर आहे, दोघींच्या साड्यांचं तसंच झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी ना 2 मीटर आणलेला आहे. आणि आता हा ब्लाऊज शिवायचा आहे, याची फक्त ही काट लावायचे ह्या ब्लाऊजला नवीन याला. आणि त्यांचं आहे ना कामं चालू झालं. आणि जी ही एवढी मागाची साडी आहे ना घरात पडायच्या ऐवजी ना तिला दुसरा ब्लाऊज पण शिवून भेटला. तुम्ही पण असं करू शकता. माझ्याकडे ना 2-3 साड्या आहेत, तर त्यांच्यावर आहेत ना काही ब्लाऊज पीस आहेत ना असे खराब आलेले होते. हा कसा चांगलावाला आहे. काही काही साड्या आहेत ना किती जरी भारी घेतल्या ना त्याच्यात जाड ब्लाऊज पीस येतो, तो आहे ना मग शिवूशी नाही वाटत. आणि जी गिऱ्हाईकांना शिवून घ्यायचं ना मग त्यांना शिलाई द्यावं लागते जास्त, त्याच्यामुळे ते काही शिवतच नाही. पण मी काय केलेलं आहे, त्याच साडीवर आहे ना तो साडीतला ब्लाऊज पीस शिवला आणि दुसरा पण आहे ना असा कट पीसमधून आहे ना ब्लाऊज पीस आणलेले आहेत आणि तो शिवलेला, एक फुलबाईचा शिवला, एक हाफबाईचा शिवला. कधी मधी आहे ना मग फुलबाईचा घालते, कधी मधी हाफबाईचा घालते, दोन्ही पण घालणं होतं. आणि साडी पण आहे ना आपल्याला मग आवडती, कारण की एकदा फुलबाईचा घालायचा, एकदा हाफबाईचा घालायचा आणि वेगवेगळी डिझाईन पण होती आणि दोन्ही घालणं होतं. आता हे कसं मी घरी शिवते म्हणून मला परवडतं, काही काही गिरायकांना नाही परवडत, कारण की गावाला आहे ना काय करतात, तो ब्लाऊज पीस जो जाड राहतो ना आणि तो असा एकदम माशाच्या जाळ्यावानी राहतो. आता माझ्याकडे दाखवायला नाही आहे, पण तो तसा ब्लाऊज पीस राहतो. मग ते काय करतात, तो शिवितच नाही. आणि समजा आता ही साडी आहे ना, हिच्यावर आहे ना डायरेक्ट हिरवा आहे ना साधा ब्लाऊज पीस कॉटनचा आणायचा आणि त्याच घालतात. पण ज्या दुसऱ्या माझ्यासारख्या गृहिणी त्या घरी ब्लाऊज शिवतात, घरगुती का होईना किंवा गिरायकांचे, तर त्यांनी असं केलं तरी चालन, कारण की मी 2-3 यांना केलेलं आहे.
जेणेकरून आहे ना जे आपण 80 पॉईंटचे जे अस्तर आणतो ना, मग त्याच्यातले ना थोडंफार का होईना पण कापड वाया जातं. ते दरवेळेस आहे ना साचून साचून ठेवून आहे ना असंच जास्त जर झाले ना फेकून देते मी तरी, कारण की मग राडा होतो घरात. मग हे असे जर 80 पॉईंट पीस अस्तर आणले ना तर आपल्याला आहे ना आपल्या अंदाजानुसार आहे ना मग अस्तर पण कटिंग करता येतं आणि वाचवता पण येतं. आता तेच ब्लाऊज आहे ना शिवायला घेतलेले, पहिल्यांदा आहे ना बाही शिवण्या. आणि एखादा छंद जर जोपासला ना तर आवड असली तर सवड पण निघते. पहिले ना मला ब्लाऊज शिवायला ना अजिबात नव्हते आवडत. ज्यावेळेस मी क्लास करणार होते ना त्यावेळेस मला पार्लरचे क्लास करायचे होते, पण त्यावेळेस पार्लर एवढं क्लास कोणी करत नव्हतं आणि मशीन क्लास आहे ना जास्त करून करत होते. मग घरच्यांचं म्हणणं आलं मशीन क्लासच कर, नाही काही जरी झालं तर घरचे तरी ब्लाऊज शिवशील आणि 4-2 जणांचे जरी शिवले ना तर तेवढंच हातभार लागन. माझ्या वडिलांचं पण तेच म्हणणं होतं, काही का होईना पण तू कर, कोणाला आहेत ना 10-5 रुपये घरच्यांना ना तुला मागायची गरज नाही लागली पाहिजे, तुझे तू कमावले पाहिजे. पण त्यावेळेस आवड नव्हती ब्लाऊज शिवायची आणि मला शिकायचे नव्हते, तर मला आहे ना महिन्यातच शिकता आले. पण भीती वाटायची गिऱ्हाईकांची घेऊ का नको, त्यामुळे ना मला येतच नाही असं सांगायचे डायरेक्ट. जवळजवळ आहे ना 5 ते 6 वर्ष आहे ना मी घरचेच ब्लाऊज शिवले, गिऱ्हाईकांचं अजिबात नाही शिवलं, कारण की जर चुकलं तर भरपाई करून द्यावं लागेल, बोलणे खावं लागते आणि आपल्याला तर कोणाला बोलणे खायचे आवडत नाहीत, त्याच्यामुळं शिवतच नव्हते. पण गावाला असायचे ना दुष्काळ पडला होता, पाऊस पाणी नव्हता, मग एक दोघींचे शिवले. मग असे करत करत आहे ना सगळ्यांना ब्लाऊज आवडायला लागले आणि मग तिथून पुढे ना ब्लाऊज शिवायला लागले. आणि आता ते काय माझं तोट्याचं नाही झालं, फायदाचे. आता आहे ना एक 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 करून नवीन डिझाईन पण शिकले आणि माझा इन्कम पण चालू झाला घरच्या घरी.
ह्या ब्लाऊजचा आहे ना आता ह्यो काट काढून आहे ना कापून मी आहे ना ह्या ब्लाऊज जो शिवलेला आहे ना त्याला लावणार आहे. आणि आता हे उसवत नाही बसणार काय नाही, हे डायरेक्ट आहे ना
कापून काढलेला आहे. ज्या ह्या काठापासून आहे ना 1 इंच जास्त अंतरावर कापलेलं आहे. हे असे जे ब्लाऊज शिवायचे राहतात ना जास्त किचकट राहतात, कारण की ना यांना उसवान शिवान तेवढ्या याच्यात आहे ना अजून एक ब्लाऊज शिवून होतो. आता ही लेस काढली, पण आता आपले जवळचे कायमचे गिराईक राहतात ना, मग त्यांच्याकरता आहे ना हे असं करावं लागतंय. आता असा हा भारी काठ तयार झालेला आहे बाईचा. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज आहे ना गुरुवार आहे आणि आम्ही चाललोय श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि तिथं गेल्यावर ना महाप्रसादाचा कार्यक्रम राहतो. आता 7, 7:15ला आरती होती ना, तिसरी वेळ जायची, पण संध्याकाळच्या वेळेस आहे ना दुसरीच वेळ जायची. याच्या आधी माझ्या वडिलांची त्यांची पंगत होती तिथं, मग त्या दिवशी गेले होते आणि मध्ये गुरुपौर्णिमेच्या वेळेस गेले. आणि आज आहे ना सर्व महिलांचं ठरलं की आपण गुरुवार आहे तर जाऊ, तर मग आपली घरचीच गाडी न्यायची आहे. मग आता निघालोय आम्ही. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.